सर्व शिक्षकांना व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सप्रेम नमस्कार. राज्यातील प्राथमिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, स्थानिक स्वराज्य संस्था आणि अनुदानित शाळा आणि तेथील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची प्रचंड हेळसांड होत आहे. नैसर्गिक न्यायाच्या दृष्टीने राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी राज्य शासनाकडून अत्यंत मोठ्या अपेक्षेत आहे, परंतु त्यांच्या संरक्षणार्थ शासन कोणतीही सकारात्मक भूमिका घेत नाही. या निर्णयापर्यंत आम्ही आलो आहे. आज टी ई टीच्या प्रश्नानं विकराळ स्वरूप धारण केलं आहे. राज्यातील प्रत्येक शिक्षक त्या त्या काळात निर्धारित नियमाप्रमाणे परीक्षा उत्तीर्ण होऊनच सेवेत आला आहे. टी ई टीचे नियम लागू केले, परंतु आर टी येण्यापूर्वी टी ई टी नावाचा नियमच नव्हता. त्यामुळे किमान आर टी येण्यापूर्वी नियुक्त शिक्षकांना टी ई टीतून सूट दिली पाहिजे आणि यासाठी राज्य शासनानं केंद्र सरकारकडे आवश्यक पाठपुरावा केला पाहिजे, ही एक अत्यंत साधी सोपी मागणी आहे. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय जो आला तो अत्यंत अनपेक्षित असा निर्णय होता. मात्र सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय येताना राज्य शासनानं त्या ठिकाणी बाजू मांडण्यात कमी पडलं, त्यामुळे अशा प्रकारचा निर्णय आला. आज सेक्शन तेवीस दोन हा जो आर टीतला कलम आहे यामध्ये जर बदल केला तर कोणतीही अडचण येणार नाही आणि त्या माध्यमातून राज्यातील शिक्षकांना संरक्षण मिळेल. टी ई टीच्या अशा कोणत्याही परीक्षेला शिक्षक घाबरत नाही, परंतु बदलत्या काळामध्ये वयानुरूप स्मरणशक्ती, मानसिक स्थिती आणि अनेक अनेक गोष्टीमुळे जुना शिक्षक किंवा ज्याचं वय झालं आहे तो शिक्षक याच्यातून थोडा धास्तावला आहे. राज्य शासनानं शिक्षकांच्या संरक्षणार्थ भूमिका आम्ही घेऊ अशी मान्य करूनही आजपर्यंत कोणताही निर्णय घेतलेला नाही, त्यासाठीच हे आंदोलन आहे. दुसरा मुद्दा संच मान्यतेचा. संच मान्यतेच्या प्रश्नावर आज अत्यंत भयावह स्थिती राज्यात निर्माण झाली आहे. राज्यातील शिक्षकांची हजारो पदे व्यपगत होत आहे. शिक्षकच वाचला पाहिजे, त्याच्या पगाराचा प्रश्न आहे हा प्रश्नच नाही आहे. ग्रामीण भागातील, शहरी भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनुदानित शाळेतील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा हा प्रश्न आहे. शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शिक्षकच उपलब्ध राहणार नाही. लोकसंख्येच्या जर विचार करता केला तर ग्रॅज्युअली आपण असं पाहत आहोत का लोकसंख्या दिवसेंदिवस गुणात्मक कमी होत आहे आणि प्रत्येक गावात स्थलांतर झालं आहे. अशा ठिकाणी त्या ठिकाणी जे राहिलेले लोक आहे, निवास करून लोक राहतात, त्यांच्या मुलांचं शिक्षण महत्वाचं नाही का? त्यांच्या मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी आवश्यक संख्येने शिक्षक गरजेचे नाही का? आर टी नुसार किमान शिक्षक दिले पाहिजे ही आमची मागणी आहे. परंतु त्याचाही अवहेर करून आता सहावी, सातवी, आठवीची पटसंख्या जर वीस पेक्षा कमी असेल तर एकच शिक्षक, अशी स्थिती किती भयावह आहे. त्या मुलांचं शिक्षण कसं होईल यासाठीच हे आंदोलन आहे. त्याशिवाय अनेक प्रश्न आहेत. शिक्षण सेवकांचा मुद्दा आहे, तुमच्या पदवीधर विषय शिक्षकांचा मुद्दा आहे, अशैक्षणिक कामामुळे तर शिक्षक मेटाकुटीला आला आहे. अशा परिस्थितीमध्ये राज्य शासन सकारात्मक निर्णय घेत नसल्यामुळे आम्ही पाच डिसेंबर रोजी राज्यातील सर्व शाळा बंद करून मोर्चे काढणार आहोत. हा एवढा मोठा निर्णय का घेतला तर वारंवार सनदशीर मार्गाने प्रयत्न करून लोकप्रतिनिधींना भेटून, अधिकाऱ्यांना भेटून आम्ही आमचं गाऱ्हाणं मांडत आहोत. केवळ आमच्याकडे वेतनाच्या दृष्टीने न पाहता आम्ही एक समाजाचे घटक आहोत, आमच्या शाळेत शिकणारा बालकही समाजाचा घटक आहे, त्या दृष्टीने पहा, आम्हाला न्याय द्या, आमच्याशी चर्चा करा आणि यातून मार्ग काढा. या माफक आमच्या अपेक्षाही पूर्ण होत नाही, त्यामुळे आपण हे आंदोलन करत आहोत. राज्यातील तमाम शिक्षकांना, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आम्ही आवाहन करीत आहोत. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्यावरही संच मान्यतेमुळे कुऱ्हाड कोसळली आहे. आज शाळातील वर्ग चारच्या बावन्न हजार जागा रिक्त आहेत, ते पद व्यग्र झालेली आहे. आणि म्हणून आम्ही सर्वांना आवाहन करतो की पाच डिसेंबरच्या शाळा बंद आंदोलनात सर्वांनी सहभागी व्हावे, त्याला प्रचंड प्रतिसाद मिळावा, मोर्चात सहभागी व्हावे. आणि पालकांनाही आम्ही सर्व शिक्षक संघटनांच्या माध्यमातून विनंती करतो की हे जे आंदोलन आहे हे केवळ शिक्षकांसाठी नाही आहे, ग्रामीण भागातील शाळा टिकल्या पाहिजे त्यासाठी आहे, आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी आहे. आपणही या आंदोलनाला उत्स्फूर्त पाठिंबा द्यावा. मी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या माध्यमातून आणि राज्यातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटनांच्या वतीनं सर्वांना आवाहन करतो की या आंदोलन आपण यशस्वी करूया. धन्यवाद.